जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यातील गांधली पिडोदे येथील रहिवासी कुणाल नाना पाटील, वय 18 वर्ष, याने 12 ज्योतिर्लिंग व चारधाम यात्रा सायकलीवर करण्याचा संकल्प केला आहे. आतापर्यंत जवळपास 18,000 किलोमीटरचे अंतर सायकलीवर त्याने पूर्ण केले असून आज दिनांक 26 एप्रिल 2025 रोजी Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथे सकाळी 11 वाजेच्या सुमारास पोहोचल्यावर कजगाव येथील माजी सरपंच तथा समाजसेवक मनोज धाडीवाल व जय बजरंग ग्रुपच्या तरुणांनी शाल श्रीफळ देऊन त्याचा सत्कार केला. कुणाल पाटील यांनी सांगितले की प्रत्येक गावात नागरिकांकडून, तरुणांकडून सत्कार करून प्रोत्साहन मिळत असल्याने आनंददायी वातावरणात हा प्रवास सुरू आहे. पुढील प्रवासासाठी ऊर्जा मिळत असते. यावेळी कुणाल याने गावातील नागरिकांचे आभार देखील मानले व पुढे घृष्णेश्वर दर्शनासाठी सायकलवर रवाना झाला. यावेळी गावातील असंख्य तरुण व ग्रामस्थ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ, आपण सायकलीवर घृष्णेश्वर दर्शनासाठी निघाले आहे, तर आपण कुठून निघाले आणि आतापर्यंत किती किलोमीटर चालले आणि याच्यापुढे किती चालायचे ते सर्व डिटेल सांगता का?
माझं गाव गांधली पिडोदे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. तर मी भारतातले 12 ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा करतोय. आतापर्यंत मला घरून निघाल्यावर 6 महिने झाले आणि मला आता 10 ज्योतिर्लिंग कंप्लीट झाले, 3 धाम झाले, 18 स्टेट झाले आणि सायकल माझी 18,500 किलोमीटर आता चालली. आपल्या ॲटलास सायकल आहे. आणि आता मी घृष्णेश्वर चालला आहे, जे की छत्रपती संभाजीनगरजवळ येतं, तिकडे चालला आहे आता. मग त्यानंतर मी जाणार आहे केदारनाथला, जे की माझं 12वा ज्योतिर्लिंग आणि चौथं धाम आहे. ते घरी जाऊन करणार आहे पूर्ण.
गावागावात आपल्याला काय प्रतिसाद मिळत आहे नागरिकांचा?
गावागावात चांगला प्रतिसाद भेटतोय. आपली सगळी मंडळी जीवाभावाची, यांचा सगळ्यांचा चांगला प्रतिसाद आहे. बस यांचा सपोर्ट होता म्हणून आपण एवढी सगळी यात्रा पूर्ण केली आणि बाकी काही आपली हिंमत होती आणि महाकालचा सपोर्ट होता, त्यांच्या कृपेने सगळं काही झालं.
गावागावात आपलं श्रीफळ देऊन आणि सत्कार करण्यात येते प्रत्येक गावात.
हो, सगळ्या प्रत्येक गावात आपल्याला मुलांचा कॉल येतोय, आपली तरुण पिढीचा चांगला सपोर्ट आहे. सगळे भाऊ कुठे आहे, भाऊ कुठे आहे, सगळ्यांचा कॉल येतोय. सगळ्यांनी सत्कार केला, त्यांचा मनापासून आभारी आहे सगळ्यांचं.
असंच सहकार्य भेटो.
असंच सहकार्य भेटू द्या बस, त्यांचा असाच सपोर्ट पाहिजे. आपण अजून याच्यासाठी अजून आपण हिंदू धर्मासाठी अजून काहीतरी जागृतीसाठी नवीन नवीन काहीतरी आपण यात्रा करू. बाकी बस, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.